चार पाच दिवसा अगोदर संगमनेरच्या घुलेवाडी येथे संग्राम भंडारे या महाराजांचं कीर्तन होतं. पण या संग्राम भंडारे यांनी कीर्तनावरती बोलण्याऐवजी राजकारण सुरू केले. तेव्हा त्या कीर्तनामध्ये बसलेल्या लोकांनी याच्यावरती आक्षेप घेतला आणि तिथेच त्यांच्यामध्ये वादावाद सुरू झाला. पण हे सर्व घडल्यानंतर संग्राम भंडारे म्हणाले, हे सर्व बाळासाहेब थोरात यांनी घडवून आणलंय. वरती बाळासाहेब थोरातनी उत्तर दिलं, संग्राम भंडारे हा कीर्तनकार महाराज नाही, तो फक्त लोकांमध्ये भांडणं लावून द्यायचं काम करतो. तो वारकरी संप्रदायाचा नसून फक्त तो राजकारणी लोकांसाठी काम करतो. कशा प्रकारे बाळासाहेब थोरातनी संग्राम भंडारे या महाराजांचा खोटारडेपणा लोकांसमोर आणला आणि त्याबद्दल पुरावे देखील दिले. नेमकं संग्राम भंडारे बाळासाहेब थोरातांना काय म्हणला ते पहा. त्यानंतर बाळासाहेब थोरातनी कोणते पुरावे दिले ते पहा.
मी संग्राम बापू भंडारे. आज सकाळपासून अनेक हिंदुत्ववादी सहकाऱ्यांचे फोन येत आहेत की काल तुमच्यावर कीर्तनामध्ये जीवघेणा हल्ला झाला, तुम्ही सुरक्षित आहात का? त्यासाठी सविस्तर व्हिडिओ बनवतोय. शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संगमनेरमधील घुलेवाडी गावात माझे धर्मकीर्तन आयोजित केलेले होते. बरोबर रात्री नऊ वाजता धर्मकीर्तन सुरू झाले, पण समोरच बसलेली एक व्यक्ती पूर्ण कीर्तनामध्ये चित्रविचित्र हावभाव करत होती, वारंवार विक्षेप करत होती. मी सहन केलं, पण साडेदहा वाजेच्या सुमारास सदर व्यक्ती चालू कीर्तनामध्ये बडबड करू लागली. मी विनंती केली, आपण शांत बसा, धीर धरा. त्यानंतर सदर व्यक्ती उभं राहून बडबड करायला लागली. मी थांबवण्याचा प्रयत्न केला, समजावण्याचा प्रयत्न केला, सदर व्यक्ती शांत बसत नव्हती. म्हणून मी सहकाऱ्यांना, नियोजन मंडळाला विनंती केली की सदर व्यक्तीचा काहीतरी मानसिक प्रॉब्लेम आहे, आपण त्यांना बाजूला न्या. बाजूला न्या म्हटल्यानंतर समोरची व्यक्ती एवढी आक्रमक झाली, समोरच्या व्यक्तीचे तेथील मामा देखील आक्रमक झाले आणि माझ्यावर धावून येण्याचा प्रयत्न केला. पण मी संगमनेरमधील घुलेवाडी गावातील माझ्या सगळ्या हिंदुत्ववादी सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी ज्या पद्धतीने ढालीसारखं माझं रक्षण केलं आणि सदर समाज कंटकांना अडवण्यात जे यश मिळवलं हे नक्कीच कौतुकास्पद आहे. मला नेहमीच साधू संतांनी सांगितलं की संग्राम बापू, तू एकटा नसतो, तुझ्यासोबत नेहमी राम असतो. आणि त्याची प्रचिती काल मला आली की एकटा गेलो होतो मी घुलेवाडी गावात, कोण नव्हतं माझ्यासोबत, पण अशा पद्धतीने मला संरक्षण दिलं आणि मला त्या समाजकंटकांपासून वाचवलं. नक्कीच माझ्या हिंदुत्ववादी सहकाऱ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. तुम्ही अशी बाजू लावून धरा, अशा पद्धतीनंच जर तुम्ही धर्मासाठी लढत राहिला तर संगमनेरमध्ये वर्षानुवर्ष भगवाच फडकत राहील याची आम्हाला खात्री आहे. संघर्ष आमच्या रक्तात आहे. ज्ञानोबा तुकोबांनी संघर्ष केलाय, शिवबा शंभूराजांनी संघर्ष केलाय. रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग आमच्या कीर्तनात विक्षेप केला म्हणजे आमची हिंदुत्वाची चळवळ थांबणार नाही, ती मोठ्या प्रमाणात वाढत राहणार. संगमनेरचा कोणी एकटा माणूस मालक असू शकत नाही.
आम्ही हिंदुत्ववादी पोरं आमच्या हिंदू धर्माच्या रक्षणासाठी नेहमीच प्रयत्नरत राहू. माझ्यावर येत होते धावून, पण माझ्यापर्यंत पोहोचलेले नाहीये. ढालीसारखे आपले हिंदुत्ववादी सगळे आडवे उभं राहिले. मी अत्यंत सुरक्षित आहे. संगमनेरचे हिंदुत्ववादी आमदार अमोलदादा खताळ हे त्या समाजकंटकांवर गुन्हा दाखल करण्यासाठी प्रयत्नरत आहे. अजिबात काळजी करू नका. जो हिंदू हित का काम करेगा वही देश में राज करेगा. जय श्रीराम.
आपल्याला सगळं तुम्ही येवा, मी आता शांततेनं पहा खरं काय झालं याचे पुरे व्हिडिओ आपल्याकडे. तुम्हाला खरं कळणार आहे आता काय झालं, महाराष्ट्राला खरं कळणार आहे. आणि हे कोण आहे ना, यांना महाराज मी काय म्हणणार नाहीये. हा कोण भंडारे, हा भंडारे नेमका कसं नाटक करतोय, कोणाचं तरी हत्यार कसं तो बनलाय आणि हत्यार बनून या तालुक्याचं नुकसान करायचंय. हे फक्त तालुक्याचं नाही, लक्षात ठेवा, हे महाराष्ट्राचं सुद्धा करायचा प्रयत्न आहे त्यांचा. इथं सुरुवात इथे ही या तालुक्यातून. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना सांगेल की तुम्ही थोडं व्हिडिओ शांततेनं पहा. आता थोडं तुम्ही सगळे स्क्रीन लावलेत ना, चला सुरुवात करा.
मित्रांनो, गेल्या पाच दिवसापासून या ठिकाणी संगमनेर तालुक्याच्या संगमनेर तालुक्यात घुलेवाडीत झालेल्या प्रकरणावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटल्या, अनेक आरोप प्रत्यारोप झाले, खोटं गावभर हिंडून आलं, पण खरं प्रकरणाची वस्तुस्थिती काय आहे हे समजून सांगण्याच्या उद्देशाने या ठिकाणी हा डॉक्टर कोल्हे तुमच्या बरोबर समोर उभा आहे. जे जेव्हा हे प्रकरण घडलं तेव्हा महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांनी एकाकी प्रतिक्रिया दिली. त्या प्रतिक्रिया या ठिकाणी मी स्क्रीनवर दाखवण्याची विनंती करतो.
त्याला विरोध केला, त्यांच्या काही गाडीवरती नुकसान करण्याचं काम,
त्यांच्या गाडीची मोडतोड करणार असेल.
काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी त्यांच्यावर एक अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला.
बाळासाहेब थोरात, तुम्हाला ठणकावून सांगतोय, महाराष्ट्रातल्या कोणत्याही कीर्तनकाराला जर कोणी धमकी देण्याचा प्रयत्न केला किंवा हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर गाठ तुषार भोसलेशी आहे, लक्षात ठेवा.
तर बाळासाहेब थोरात, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागलं.
त्यानंतर केस दाखल झाला.
मित्रांनो, या प्रतिक्रिया तुम्ही या ठिकाणी ऐकलेल्या आहात, पण थोडक्यात या प्रकरणाच्या निमित्तानं आपल्यावर पाच आरोप करण्यात आलेले आहेत. या संदर्भात संगमनेर पोलीस स्थानकात गुन्हाही दाखल करण्यात आलेला आहे. याची जी वस्तुस्थिती आहे ती आपल्या समोर मांडण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. पहिला आरोप आपल्यावर करण्यात आला, संग्राम भंडारीची गाडी फोडण्यात आली, काचा फोडण्यात आल्या. त्यानंतर दुसरा आरोप करण्यात आला, संग्राम भंडारेने कीर्तनामध्ये राजकारणावर काही भाष्य केलं नाही, काही वादग्रस्त बोलला नाही, राज्यघटनेच्या मूलभूत तत्वांना धक्का बसेल असे कोणतेही वक्तव्य केले नाही.
या ठिकाणी तिसरा आरोप करण्यात आला, छत्रपती शिवाजींवर शिवाजी महाराजांवर बोलत असताना बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्यांनी, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला, कीर्तनात वारंवार व्यत्यय आणला. त्यानंतर तुम्हाला सांगतो चौथा आरोप केला, संग्राम भंडारेवर हल्ला झाला, धक्काबुक्की झाली, अतिप्रसंग केला, जीवे मारण्याचा प्रयत्न केला. पाचवा आरोप झाला, कर्मचारी पाठवून हल्ला करण्यात आला. आपण या पाचवी आरोप जे आहेत ते विस्ताराने याचं सत्य काय आहे हे जाणून घेणार आहोत. संग्राम भंडारेच्या गाडीचं खरा खरंच हल्ला झाला का? एफ आर I मध्ये नमूद करण्यात आलेली गाडी जी आहे एम एच चौदा जी एस अठ्ठावीस छप्पन, या अठ्ठावीस छप्पन नंबर मध्येच तुम्हाला सांगतो मर्म आहे.
गाडीचं नंबर नाव लक्षात ठेवा, अठ्ठावीस छप्पन नंबरची गाडी.
अठ्ठावीस छप्पन, अठ्ठावीस दुने छप्पन, म्हणजे हा छप्पन नाखऱ्याचा डबल दोषी बोलणारा माणूस आहे, याच्यावरूनच आपल्याला कळतं. आम्ही आता तुम्हाला जे फुटेज दाखवणार आहेत ते सर्व फुटेज अधिकृत आहेत. पोलिसांना माझी विनंती आहे की हे फुटेज तुम्ही या ठिकाणी कधीही बघू शकता, कुठूनही मिळू शकता. निलेश गायकवाड यांच्या पत्नी जे आहेत ते ॲडव्होकेट प्रियंका गायकवाड यांनी हे फुटेज माहितीच्या अधिकारातून या ठिकाणी अवेलेबल केलेले आहे. आम्ही मागील पाच दिवसांचा या ठिकाणी फुटेज तपासून मागितले. दहा ऑगस्ट, अकरा ऑगस्ट, सतरा ऑगस्ट या दरम्यान ही गाडी कुठं होती हे फुटेज सगळे स्क्रीनवर दाखवण्याची मी विनंती करतो.
हे हे बघा, सोळा तारखेला घटना आहे ही, दहा तारखेचं फुटेज आहे आपल्या टोल नाक्याचं.
दहा आठ
दहा तारखेला एक वाजून साठ रात्री एक वाजता कशाला आलता घरी हा?
रात्री एक वाजता एम एस सतरा जी एस अठ्ठावीस छप्पन संग्राम सुहास भंडारेंची गाडी दहा वाजता संगमनेर टोल नाक्यावर रात्री एक वाजता होती. आणि बघा त्या गाडीची नुकसान झालेली अगोदरच तुम्हाला दिसते. दहा तारखेच्या या फुटेज मध्ये दिसतंय की संग्राम याची भंडारेची गाडी आधीच फुटलेली होती.
ती गाडीचा फुट अगोदर फुटलेलं आहे ते.
अकरा तारखेचा फुटेज पण तुम्हाला दिसेल.
संगमनेरला आली, संगमनेरला आली.
संगमनेरला आली.
हे बघ आता ती दिसत.
त्यानंतर अकरा आठ पंचवीस रोजी रात्री बघा ती फुटेज मध्ये दिसतंय ती गाडी फुटलेली आहे की नाही. चोळकवाडी टोल नाक्यावरचा हा फुटेज आहे.
आणि चालवाय
बघा हा फुटेज बघा, बघा हा माणूस
आणि चालवायला भंडारेच बसलेलं आहे.
बघा. सर्व तुम्हाला या ठिकाणी या प्रकरणाचा रिस्सा सलोखा या ठिकाणी मी करून दाखवतो. अकरा ऑगस्ट रोजी हिवरगाव पावसा टोल नाक्यावर हे फुटेज आहे. स्वतः महाराज गाडी चालवतोय बघा.
अरे एखादा अरे याला महाराज कशाला म्हणता रे?
नथुराम नथुरामची औलाद.
बघा हे फुटेज दिसती का गाडी तुम्हाला? अकरा वाजता बघा या नालायकांनी आपल्या लोकांना गुंतवण्यासाठी कसे आरोप करून आपल्या सर्वसाधारण लोकांना या प्रकरणात गुंतवलेलं आहे. हा फुटेज या ठिकाणी सर्व जनतेसमोर मी दाखवित आहे.
आणि परत कशी जाते? परत जात, हा पुढे जाते ना, परत जाते. हा
परत या ठिकाणी सोळा ऑगस्ट रोजी या ठिकाणी भंडारे महाराज कोणत्या गाडीतून आलेले हे मी तुम्हाला दाखवतो. सॉरी सॉरी सॉरी, आता आपण ओरिजिनल हिंदू धर्माचे पाईक आहे, त्यामुळे आपल्या तोंडातून काही शब्द सुटत नाही.
भंडारे
सोळा ऑगस्ट रोजी या ठिकाणी फुटेज दिसतंय का तुम्हाला? दिसतंय? हिरव्या रंगाची, निळ्या रंगाची गाडी आहे साहेब, ही कोणची गाडी आहे?
कोणत्या तरी शेतकरी अधिकाऱ्याची आहे, कृषी खात्यातल्या अधिकाऱ्याची आहे. हा हा कृषी खात्यातला अधिकारी तो तो घेऊन आलाय.
हो, या सोळा तारखेला या ठिकाणी कोणत्या गाडीतून आलेले ते बघा. आरोप काय केलाय? महाराजांची गाडी फोडली. महाराज कोणत्या गाडीतून आलेले सोळा तारखेला या फुटेजमध्ये कम्प्लीट तुम्हाला दिसतंय. त्यानंतर बघा पुढे
महाराज चालले.
महाराज चालले, बघा बघा महाराज आले एका गाडीतून आणि बसून गेले तिसऱ्याच गाडीतून. दिसलाय तुम्हाला सोळा तारखेचा फुटेज? सुपारी बहादर महाराज, ओके हो.
हा
त्यानंतर तुम्ही हे सगळे फुटेज बघितलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो अकरा तारखेचा फुटेज दाखव. अकरा तारखेचा, सॉरी अकरा तारखेचा झाला, आता सतरा तारखेचा एक फुटेज बघा त्याच्यामध्ये.
सतरा सतरा सतरा
सतरा ऑगस्ट रोजी इवलनाला टोल टोलनाक्यावर हा फुटेज आहे. हे बाई बघितलं ना, हे काय महाराष्ट्र शासन नंबरच्या गाडीमध्ये आलेले आहे महाराज. हे बा नंतर अठ्ठावीस छप्पन गाडी आहे मागून.
ते अठ्ठावीस छप्पन
फुटे फुटलेली गाडी ती पहिलीच होती, ती आता तशीच दिसते. मग आपण कुठे हल्ले केले का? आपण हल्लेखोर आहोत का? आपण फक्त या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे पायक आहोत मित्रांनो. खरा हिंदुत्व आपल्याकडे आहे, कारण आपण कोणत्याही धर्माचा द्वेष करत नाही.
सतरा तारखेला हा हा कीर्तनानंतर.
दुसऱ्या दिवशीची कीर्तनात हा सतरा तारखेला या ठिकाणी टोल नाक्यावर फुटेज बघा तुम्ही.
हा हे बारा वाजेनंतर याचा अर्थ हा
ही गाडी दहा तारखेला अकरा तारखेला दिसली, पण मध्ये आपल्याला टोल नाक्यावर दिसली नाही. ही गाडी होती कुठं?
ही ही घुलेवाडीला अगोदरच आणून ठेवली होती, लपवून ठेवली होती, कारण हे सगळं करायचं होतं, हे ठरलेलं होतं.
सतरा तारखेला तुम्हाला टोल नाक्यावर ही गाडी जाताना दिसते. बघा याच्यावर सगळं क्लिअर कट फुटेज मध्ये दिसतंय.
नाही, अजून आहे ना पुढे.
या ठिकाणी याच्यावर तुम्हाला या ठिकाणी सगळं कळेल हे कसं ठरून केलेलं षडयंत्र होतं. संगमनेर कसा उद्ध्वस्त करायचा, संगमनेरमध्ये कशा दंगली घडवायच्या या दृष्टीने केलेलं हे षडयंत्र होतं. हे तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर दाखवलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरा आरोप झाला, संग्राम संग्राम भंडारे कीर्तनात राजकारणावर काही बोलत नाही, काही वादग्रस्त वक्तव्य करत नाही. मुळात संग्राम भंडारेचं कीर्तन हे राजकीय दृष्ट्या प्रेरित होतं.
एक एक मुद्दा राहिलाय डॉक्टर कोल्हेंचा की असं आहे की ही अशी गाडी गेली, परंतु त्यानंतर जेव्हा कंप्लेंट दाखल झाल्यानंतर त्या गाडीची जी अवस्था आहे ती पुढे जाऊन कुठेतरी फोडली तिने आणि मग फोटो काढले, हे लक्षात घ्या. हा, महात्मा गांधींवर ज्यांनी गोळ्या झाडल्या त्याच्यावर कौतुक त्याचं करता येत नाही.
हो.
आता ते सोडून द्या, त्यांनी माझ्याबद्दल म्हणलं की मी तुमच्यावर नथुराम होईल. हा नथुराम आपण आपली तयारी ना तत्वाकरता विचाराकरता मरायची तयारी असलेली आपण आहे. स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा आहे, लक्षात ठेवायचं.
त्यानंतर मित्रांनो, जेव्हा कोणी या नारदाच्या गादीवरून कीर्तन सेवा देत असतो तेव्हा त्याची जागा तो कधीच सोडत नाही.
पुढं कीर्तनात काय घडलं ते दाखवा.
हा संग्राम भंडारे मात्र जेव्हा लोकप्रतिनिधी येतात, कीर्तनस्थळी येतात, तेव्हा एकट्या का, एका कार्यकर्त्यासारखा स्वतः त्याला खुर्ची दे, द्यायला जातोय, त्याच्या पाया पडतोय. यापेक्षा मोठं राजकारण काय असू शकतं? बघा स्क्रीनवर
तेव्हा याचं असं आहे, कीर्तनाच्या गादीवर एकदा उभं राहिलं ना, एखादं आपलं मूल उभं राहिलंय, आई आली
तरी हलताय,
तरी तरी तो पाय पडायचा नाही आईच्या, असं आहे, कारण ती गादी वेगळी. हा गादी त्याच्या उतरला त्या नारदाच्या गादीहून आणि पाय पडायला गेला आमदाराच्या.
बघा कसा पाया पडतोय, बघा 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 हा मनुवादी बघितलं का? छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. बघितलं? त्यानंतर या ठिकाणी तिसरा आरोप या ठिकाणी आपल्यावर झाला.
जो जो
आणि सर्वात महत्वाचं बघा, महाराजांच्या गळ्यात विना आहे.
हा विना तरी पाय.
विना असून जर महाराज जर एखाद्या सर्वसाधारण माणसाच्या पाया पडत असेल तर हा धर्माचा अपमान नाही का? धर्माचा अपमान करणारे महाराज आहे का?
हा चला पुढे घ्या.
तिसरा आरोप या ठिकाणी आपल्यावर झालेला आहे. परत एकदा या ठिकाणी दाखवायची विनंती सर्वांची आहे, कारण आपल्या धर्मावर आघात झालेला आहे, आपला धर्म या ठिकाणी पायदळी तुडवलेला आहे.
हा आणि ते जोरव्याच्या कीर्तनात काय म्हटलं होतं ते दाखवा.
सर्वांची या ठिकाणी विनंतीला मान देऊन परत हा स्क्रीन दाखवण्याची मी विनंती करतोय.
जर कोण म्हटला की देशात फार मोठा नेगेटिव्ह सेट केला, कुणी यायचं शाळेच्या भिंतीवर लिहून टाकायचं सर्व धर्म समभाव, कुणी यायचं नगर परिषदेच्या गाडीवर लिहून टाकायचं सर्व धर्म समभाव.
स्लो मध्ये दाखव.
आणि आपल्या लोकांना वाटलं हे वेदातलं काय वाक्य आहे बाबा, का गीतेतलं वाक्य आहे? या जगातला सर्वात मोठा खोटं वाक्य आहे सर्व धर्म समभाव. एक नंबरचं खोटारड घाणेरडं वाक्य आहे.
वारकरी संप्रदायाने याची दखल घेतली पाहिजे अशी माझी वारकरी संप्रदायाला विनंती आहे.
बघा तो भंडारे, भंडारेची कृती बघा.
याची दखल वारकरी संप्रदायाने घेतली पाहिजे.
अरे विना गळ्यात असताना पाया पडायचं आणि त्यानं ताट उभं राहायचं पुढच्या ना, हे का बरोबर आहे काय?
बसण्याची सोय करतोय, बसण्याची. हा सांगतो मी राजकारण करत नाही. अट्टल हिंदुत्ववादी म्हणतो. आम्ही काय शेंडे का? शेंड तर तुम्ही आहात.
अरे हिंदुत्व हे पाकिटावर चालतो कार्यक्रम, नाटक आहे नाटक.
या ठिकाणी तिसरा आरोप या ठिकाणी आपल्यावर करण्यात आलेला आहे की काँग्रेस कार्यकर्त्यांनी कीर्तनात गोंधळ घातला. मुळात काय घडलं ते ते आपण या ठिकाणी बघूया. साडेनऊ वाजताचा प्रसंग काय घडलाय तो स्क्रीनवर दाखवा जरा. साडेनऊ वाजताचा प्रसंग दाखवा.
कोण म्हटलं? कोण आहे? कोण म्हटलं? किती वाजले? अकरा पर्यंत दम काढ, तुला मोक्षच देणार अकराला.
धमकी देतोय हा समोरच्या मागच्याला मोक्ष द्यायची.
अरे बेटा अकराला तुला मोक्षच देणार. अरे बेटा तुला तेच सांगतोय, अकराला तुला मोक्ष नाही भेटला ना तू कम्प्लीटच कर माझ्यावर डायरेक्ट.
जेव्हा हे सगळं दुसरं काही चाललं त्यावेळेस एक आपला कार्यकर्ता उभा राहिला आणि म्हटला की महाराज ते अभंग राहून गेला, तो पुरा करून घ्या ना. तर तो म्हणे अरे तू कोण रे, तुला अकरा वाजता मोक्ष देतो. मोक्ष देतो म्हणजे काय करतो, मारतो. हा,
आणि सर असं सांगण्यात आलं होतं की अफजल खानाचा कोथळा बाहेर काढलेला असतानाचा प्रसंग मी सांगत होतो, औरंगजेबाच्या विरोधात मी बोलत होतो आणि तेव्हा तेव्हा यांनी माझ्या कीर्तनात गोंधळ घातला.
या बघा आता पुढला व्हिडिओ मध्ये या ठिकाणी सविस्तर माहिती आहे.
आता
गोंधळ काँग्रेस कार्यकर्त्यांनी घालता घातला की मी अफजल खानाच्या कोथळ्याचा प्रसंग सांगत असताना तो प्रसंग सांगू नये म्हणून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर हल्ला केला असं म्हणणारा तो भंडारे, डोळे उघडून बघ दहा वाजता तू काय राडा केलाय तो.
गोंधळ कोणी घातला? कार
बघा दाखवा तो स्क्रीनवर.
आता पुढचं सांगतो, जो भाऊ म्हटला अभंगावर बोला, त्याने जर मी आज सेवेला घेतलेला अभंग पूर्ण म्हणून दाखवला तर मी आजचं मानधन त्याला देणार. म्हणणार आपण पूर्ण अभंग म्हणून दाखवू. ऐका ऐका कीर्तन ऐका ऐक ना, कीर्तन मी करणार आहे, फक्त अभंग पाठ नाही नाही कीर्तन तुम्ही नका करू. हा बघा, मला फक्त सांगा अभंग मी जो घेतलाय तो तुमचा पाठ आहे का नाही, एवढंच उत्तर द्या. आता कीर्तन करू नका. सुरुवात मग अभंग पाठ आहे, कीर्तन नका सांगू, अभंग पाठ नाही. अभंग पाठ आहे का नाही? अभंग पाठ आहे का नाही?
तो निलेश गायकवाड खाली बसलेला होता, तो निलेश गायकवाड खाली बसला होता, त्याला पुन्हा पुन्हा डिवसलं.
अभंग पाठ आहे का नाही? बस मग खाली.
तेव्हा हे ठरलेलं आहे का गोंधळ तर घालायचं आहे, ठरलेलं आहे, कसा घालायचा, त्याला पुन्हा डिवसलं.
पुन्हा उठवण्यात आलं.
तो अभंग पाठ आहे का नाही सांगतो, म्हणजे मी श्रोता आहे, माझा अभंग पाठाशी कशाला बसलो असतो, मी कीर्तन केलं, तो श्रोता म्हणून बसलेला आहे. तर असं असं म्हणल्यावर हा काय म्हटला ते काय त्याला
सायको सायको.
सायको म्हणजे हा वेडा वेड लागलेला पोर आहे असं असं म्हटलं. मग थोडेसे कार्यकर्ते लोकांना आवडलं नाही हे खरं आहे, लोक उठून जायला लागले. याच्यापेक्षा जास्त काही झालं नाही. महाराज नंतर कस कसा गेला गाडी दाखवा आता.
या फुटेजवरून आपल्याला एकच सांगतो, त्यांनी सांगितलंय की हल्ला काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला, पण दहा वाजता मुद्दा मरून हा सर्व ड्रामा या ठिकाणी आधी रचलेला होता. एखाद्याला टार्गेट करायचं, स्वतः त्याला उभं केलं, तो उभा राहिला, त्याला काय काय बोलले या ठिकाणी या फुटेजमध्ये सगळं आलेलं आहे मित्रांनो. त्यामुळं हा फक्त या ठिकाणी जो कुटील डाव आहे तो या ठिकाणी तुम्हाला सर्व या ठिकाणी फुटेजमध्ये मिळत आहे. तुम्ही या ठिकाणी या फुटेजमध्ये तुम्ही सर्व बघितलं, जो मुलगा सांगतोय महाराज मला अभंग येत नाही, त्यावर महाराज म्हणतो तू श्रोता नाहीये, तू सायको आहे. ही भाषा काय या महाराजांची? त्यानंतर तुम्हाला सांगतो, पहिला प्रतिकार भंडारे समर्थकांनी त्या मुलाच्या दिशेने केलेला आहे या ठिकाणी. आणि त्या वेळेला एक तुम्हाला फुटेजमध्ये सारखा फुटेज येतोय की एक कुणीतरी चपला उठून जातोय, बरोबर? हा व्हायरल झालेला फुटेज एक आहे. ज्या वेळेला गायकवाडांवर धावून जाणार होते त्या वेळेला गायकवाडांचा हल्ला थांबवण्यासाठी तो माणूस फक्त पुढे आलेला आहे. हे दुसऱ्या फुटेजमध्ये या ठिकाणी दिसेल.
सायको आहे, सायको आहे, सायको आहे.
बघा बघा हा हल्ला
म्हणजे त्या मुलाच्या दिशेनं हे जे जे पुढं टार्गेट बसले होते त्या ते निलेश गायकवाडला मारायला धावले असं आहे.
मुलाच्या दिशेने झालेला हल्ला आहे हा. बघा त्या स्क्रीनवर आहे महाराज, स्क्रीन मध्ये
महाराज जागेवर उभे आहेत अगदी.
गोल केलेल्या याच्यामध्ये महाराज उभे आहेत.
दिसलाय का? गोल सर्कल मध्ये दिसतोय का? आता बघा कसा मागे येतोय, पाया पडतोय, निवांत कसा जातोय बघा. आणि आपण त्याच्यावर हल्ला केला का? मीडियावाल्यांना विनंती आहे की हे तुम्ही महाराष्ट्रभर फिरवा. या ठिकाणी जाती जातीत दोष निर्माण करण्यासाठी, फक्त राजकारण करण्यासाठी या ठिकाणी एक यांनी रचलेलं हे षडयंत्र आहे. जर महाराष्ट्रीय सुरक्षित ठेवायचं असेल तर सर्व नागरिकांना विनंती आहे की तुम्ही या अशा धोंदडांच्या समर्थन कधीच करता कामा नये. बघा
ये पहा महाराज कसे महाराज कसे खुशी ते पहा, खुशी ते ते बरोबर जमली गमत. डबल पाकिट असतं, खालचं वरचं दोन असतं. का महाराज चालले आता, का चालले गावाकडं.
बघा चालले महाराज, निवांत चालले. महाराजांना कोणी धक्काबुक्की केलेली दिसते का? महाराजांना मारहाण केलेली दिसते का? महाराजांना.